स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचा विषय असा आहे की प्रकट दिनांपर्यंत स्वामींचा लिखित नामजप कसा करायचा, लिखित नामजप म्हणजे काय त्याची थोडक्यात माहिती सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची आपण अनेक प्रकारची सेवा करत असतो, उपासना करत असतो. त्यांचं नामस्मरण करणं, त्यांचे चरित्राचे वाचन करणे, त्यांचे पारायण करणे, स्तोत्र, महात्म्य, नैवेद्य, आरती, तारक मंत्र अशा विविध उपासना केल्या जातात. महाराजांची एक अशी म्हणजे प्रभावी सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी लिखित नामाचा जप करणे. लिखित नामजप काय असतो, त्याचे काय फायदे असतात, हा नामजप करताना कोणते नियम पाळायचे असतात, ते सगळं सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराजांचा प्रकट दिवस आहे. या निमित्ताने आपल्याला कोणती सेवा करायची आहे, कोणती अशी प्रभावी सेवा करायची आहे ती मी आज सांगणार आहे. आपली इष्टदेवता, आपली आराध्य देवता यांचे नाव आपल्या मातृभाषेमध्ये एखाद्या वहीत स्वच्छ अक्षरात लिहिणे, सतत लिहिणे म्हणजेच लिखित नामजप. यालाच म्हणतात लिखित नामजप. उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ महाराज, श्री विष्णू, भगवान श्री शंकर, दुर्गा माता, श्री राम प्रभू, श्रीकृष्ण, साईबाबा यांपैकी तुम्ही कोणत्याही देवतेची नाम नामजप लिखित नामजप करू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवतेचे तुम्ही लिखित नामजप करू शकता. आता फायदे सांगते. लिखित नामजप केल्याने काय फायदे होतात. लिखित नामजप केल्याने त्या भक्तावर, त्या साधकावर एक हजार टक्के, एक हजार पटीने जास्त प्रभाव वाढतो. लिखित नामजप करून कोणत्याही देवतेचे तुम्ही आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि तिला आकर्षित करण्यासाठी की लिखित नामजप कसा केला जातो आणि त्याचे काय नियम आहेत. तुम्हाला मार्केटमध्ये लिखित नामजप करण्यासाठी एक पुस्तिका मिळेल, म्हणजे नोटबुकसारखी असते, त्याच्यावर लाईन मारलेल्या असतात आणि त्याच्यावर आपण व्यवस्थित काउंट करू शकतो. अशी नोटबुक पण मिळते मार्केटमध्ये. नाहीतर नसेल जमत तर तुम्ही एक साधी कोरी एक छान वही आणा, त्याच्यात स्वच्छ अक्षराने, हस्ताक्षराने स्वच्छ तुम्ही लिहू शकता. अगदी वळणदार अक्षर काढा आणि त्याच्यात पण तुम्ही लिखित नाम जप करू शकता.
आणि जर कधी आता अक्कलकोटला जर जाण्याचा तुमचा योग आला तर उप अक्कलकोटमध्ये महाराजांच्या मंदिराच्या शेजारी उपहारगृह आहे, त्याच्या शेजारी पुस्तकांचा स्टॉल आहे, तिथे पण अशा लाईन मारलेल्या पुस्तिका मिळतात, त्याच्या ते पण तुम्ही आणू शकता. नसेल जमत तर साधं सरळ आहे, एक नोटबुक घ्या आणि त्याच्यावर स्वतः आपण लाईन मारू शकतो आणि लिखित नाम जप करू शकतो. आणि ही सेवा कधी करायची ते पण सांगते. तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, पण संध्याकाळी शक्यतो संध्याकाळी हातपाय धुवून देवासमोर म्हण देवघरातच बसायचं आहे. देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, धूप दीप काय जे असेल ते लावायचं आणि बसायला आसन घ्यायचं आणि तुम्ही श्री स्वामी समर्थ असं लिखित नाम जप तुम्ही करू शकता. आता किती करायचं ते तुमच्या इच्छेनुसार तुम्ही पहिल्या दिवशी अगोदर संकल्प करा. तुम्ही एकतीस मार्चपर्यंत, एकतीस मार्च म्हणजे प्रकट दिवस आहे महाराजांचा, त्या दिवसापर्यंत तुम्ही संकल्प करा. तुम्ही किती करू शकता, एक अकरा हजार, एकवीस हजार. जे ज्या दिवशी तुम्ही संकल्प सोडणार आहे आहात म्हणजे ज्या दिवशी तुम्ही लिखित नाम जप करण्यासाठी सुरुवात करणार आहे त्याच्यानंतर त्या दिवसापासूनच तुम्ही मांसाहार करायचा नाही, हा एक नियम आहे. आणि दुसरं म्हणजे मासिक धर्माचे पाच सहा दिवस जाऊन द्यायचे. त्या दिवसामध्ये म्हणजे काही काहींना असं वाटतं की आपण देवासमोर न बसता दुसरीकडे लिहायला काय होतं, पण असं नाही करायचं, त्याचं खूप पावित्र्य आहे, आपण संकल्प केलेला आहे, त्यामुळे मासिक धर्माचे पाच सहा दिवस जाऊन द्यायचे, त्यानंतर तुम्ही करू शकता. अकरा हजार संकल्प करताना बोला, एकवीस हजार बोला, तुमच्या इच्छेनुसार होत असेल, जमत असेल तर एकावन्न हजार बोला, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ते बोलू शकता. आणि तेवढं करायचं पण आहे एकतीस मार्चपर्यंत. आणि जर काही अडचणींमुळे जर नाही शक्य झालं एकतीस मार्चपर्यंत, जे तुम्ही संकल्प करताना बोल बोलले असेल असाल की एकावन्न हजार किंवा एकवीस हजार, जर तेवढं जर तुमच्याकडनं नाही शक्य झालं तर घाबरून जाऊ नका. महाराज काय तुम्हाला शिक्षा करणार नाही. महाराजांची माफी मागायची आणि उरलेले एकतीस मार्च नंतर पण तुम्ही ते करू शकता, लिखित लिखित नाम जप करू शकता. एकतीस मार्च नंतर पण राहिलेली सेवा तुम्ही करू शकता. त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही. महाराज आपल्याला क्षमा पण तेवढ्याच मोठ्या मनाने करतात, त्यामुळे घाबरायचं नाही. आता ह्या वहीचे काय करायचे, ज्या वहीमध्ये आपण लिखित नाम जप केलेला आहे तर ह्या वहीचे काय करायचे, तर तुम्ही त्या पिरियडमध्ये म्हणजे एकतीस मार्च नंतर <coughs> तुम्ही जर अक्कलकोटला जाणार असेल तर तिथे तुम्ही जमा करू शकता.
अन्नछत्रामध्ये पण घेतात किंवा पुस्तकांचा स्टॉल आहे उपहारगृहाच्या शेजारी तिथे पण घेतात किंवा वटवृक्ष मंदिर आहे महाराजांचं तिथे पण घेतात, तिथे पण तुम्ही जमा करू शकता. नसेल शक्य तर तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही महाराजांचं मठ असेल, केंद्र असेल, जर नसेल जवळ तरीसुद्धा तरी पण तुम्ही एखाद्या मंदिरात महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जरी जमा केली तरी पण चालते. तुमची जी काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होईल असं मी सांगते. आणि व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.